लवकरच श्रावण चालू होणार आहे. आता घरोघरी सगळ्यांचेच उपवास चालू राहणार आहे. तर नेहमी तेच तेच खाऊन तेच तेच बनवून जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर म्हणूनच घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. तर आज आपण झटकीपट न इडलीचं भांड वापरता उपवासाची इडली आणि चटणी कशी बनवायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कमीत कमी सामान आणि तेवढीच पटक्यान होणारी सोप्यातली सोपी अशी ही उपवासाची इडली करणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग करूया. तर इथे आपण इडलीसाठी इडली पात्राचा न वापर करता चाळणीमध्ये इडली वाफवून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इडलीसाठी राजगिरीचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे पीठ शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. तसंच या पिठामध्ये भरपूर प्रमाणामध्ये एनर्जी बूस्ट, कॅल्शियम आणि फायबर भरभरून प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे हे पचायला तर खूप हलकं असतं. तर इथे आपण एक वाटी पीठ घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणे दही घेतलेलं आहे. हे दही जास्त आंबट नाहीये. तर हे एका भांड्यामध्ये आपल्याला दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाहीये, नाहीतर आपल्या चाळणीमध्ये आपल्याला वाफवून घेता येणार नाही. त्यामुळं थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथं हे असं पीठ आपलं भिजवून झालेलं आहे. दहा मिनिटं झाकण ठेवून ह्याला रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. तर इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. मग चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. अद्रकचा एक इंचाचा तुकडा घेतलेला आहे मी आणि अर्धी वाटी बारीक चिरलेलं खोबरं घेतलेलं आहे. हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून बारीकसर वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीकसर वाटून घ्यायचं आहे. या चटणीमध्ये जर तुमच्या इथे उपासाला जिरं खात असाल तर इथे तुम्ही जिऱ्याची किंवा कढीपत्त्याची फोडणी दिलात तरी चालेल. तर पातेल्यामध्ये मी एक चम्मच कडकडून तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चम्मच जिरा आपण चांगलं तडतडून देणार आहे. मग त्या चटणीमध्ये ही फोडणी घालून एक पाच मिनिटं साधारण झाकून ठेवणार आहे. तर इथे आपली चटणी इडली सोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपलं पीठ सुद्धा दहा मिनिटं भिजून झालेलं आहे. तर आता आपण गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये साधारण मी दोन ग्लास पाणी चांगलं गरम करून घेणार आहे. मग आपण पुन्हा दोन मिनिटं चांगलं पीठ मिक्स करून घेणार आहे. चाळणीला संपूर्ण बाजूनी तेल लावून घेणार आहे. मग भिजवलेल्या पिठाला एका पळीमध्ये घेऊन चाळणीमध्ये दाखवल्याप्रमाणे थोड्या थोड्या अंतरावरती घालून घ्यायचं आहे. मग लगेचच झाकण ठेवायचं आहे आणि साधारण वीस ते पंचवीस मिनिटं इडली शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपले पंचवीस मिनिटं झालेले आहेत. गॅस बंद करून साधारण पाच मिनिटं अजून इडली झाकण ठेवून थोडंसं थंड होऊपर्यंत वाट बघायची आहे. पाच मिनिटं झाल्याच्या नंतर साईडने चाकूच्या सहाऱ्याने बाजूच्या कडा व्यवस्थित सोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे इडली आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा किती छान इडली निघालेली आहे. तर इथे बाकीच्या इडल्या मी अशा दाखवल्याप्रमाणे काढून घेणार आहे. बघा ही इडली आपली किती सॉफ्ट झालेली आहे, अजिबात कडक झालेली नाही, तोडताना सुद्धा किती इझिली तुटत आहे. तर आता आपण या प्लेटमध्ये इडल्या काढून घेऊया आणि जी बनवलेली चटणी घालून मस्त ते पैकी upvasachi idli चटणी उपवासात खाण्यासाठी तयार झालेली आहे. एकदम सॉफ्ट आणि तेवढीच मऊ लुसलुशीत राजगिरीची इडली तयार झालेली आहे झणझणीत चटणी सोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.